बातमीपत्रात आपलं स्वागत. मी केतकी पाटील. आता पाहू सविस्तर वृत्त. काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारनं धनगर आरक्षणाची चुकीच्या पद्धतीनं मांडणी केल्यामुळे हक्काच्या सवलतीपासून धनगर समाज वंचित राहिलाय, अशी टीका पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केली. धनगर समाजाच्या वतीनं आयोजित रॅली आणि मेळाव्यात ते बोलत होते. मात्र भाजप सरकार धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती लागू करण्यासाठी सकारात्मक आहे. मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीयांशी याविषयी चर्चा केली असून लवकरच धनगर समाजाला न्याय देऊ, अशी घोषणा नामदार पाटील यांनी केली. भाजप सरकार आरक्षणाबाबतीत सकारात्मक असलं तरी वेळकाढूपणाचं धोरण कायम आहे. सरकारनं येत्या मार्च अखेरपर्यंत धनगर आरक्षणाची अंमलबजावणी सुरू करावी, अन्यथा धनगर समाज पेटून उठेल, असा इशारा धनगर समाज क्रांती संघटनेचे नेते विलासराव वाघमोडे यांनी दिलाय.
गेली सत्तर वर्ष सत्तेवर येणाऱ्या प्रत्येक सरकारनं धनगर समाजाची आरक्षणाच्या बाबतीत फसवणूक केली आहे. तर दोन हजार चौदा साली सत्तेत येण्यापूर्वी भाजपनं बारामतीच्या आंदोलनावेळी धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे धनगर समाजानं भाजपच्या पारड्यात भरभरून मतं टाकली. भाजप सरकार सत्तेवर येऊन साडेतीन वर्ष झाली तरीही आरक्षणाचा प्रश्न भिजत पडलाय. त्यामुळे धनगर समाजामध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. धनगर समाज क्रांती संघटनेच्या नेतृत्वाखाली कोल्हापुरात आज रॅली काढून आणि मेळावा घेऊन आरक्षणाचं रणशिंग फुंकण्यात आलं. दसरा चौकात झालेल्या मेळाव्याला पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी उपस्थिती लावली. यावेळी बोलताना पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी धनगर समाज आरक्षणाच्या बाबतीत जलसंधारण मंत्री रामदास कदम यांच्याशी चर्चा करून सर्व अडचणी जाणून घेतल्यात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा या आरक्षणाच्या बाबतीत सकारात्मक आहेत. धनगर आरक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांनी सर्व पक्षांशी चर्चा केली आहे. लवकरच मार्ग काढून धनगर समाजाला न्याय देऊ असं पालकमंत्री नामदार पाटील यांनी नमूद केलं. काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारनं धनगर समाज अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची चुकीच्या पद्धतीनं मांडणी केली, त्यामुळेच धनगर समाजाला हक्काच्या आरक्षणापासून वंचित राहावं लागलं, अशी टीकाही पालकमंत्र्यांनी यावेळी केली.
आपल्याला माहिती आहे की काँग्रेसने आतापर्यंत जी दिशाभूल केली, हे व्यासपीठ राजकीय व्यासपीठ नाही, त्यामुळे मी काँग्रेस बिंग्रेस म्हणत नाही, फक्त वस्तुस्थिती मांडतो की त्यांनी त्या त्यावेळेला ठराव पाठवला, पण ठरावाच्या बरोबरीने जी मांडणी केली पाहिजे की कसं कसं हे धनगर आणि धनगड एक आहे, ही न झाल्यामुळे दोन्ही वेळेला आपला ठराव दिल्लीमधून परत आला. आणि म्हणून सरकारने असा निर्णय केला की जर आता पाठवून परत यायचं नाही, पाठवायला का उद्या पाठवू, पाठवून परत यायचं नसेल तर ह्याला एक नीट आधार उभा केला पाहिजे. आणि म्हणून मग TISS, Tata Institute of Social Science, जी जगातली सगळ्यात मोठी संस्था मानली जाते, दीडशे वर्ष जुनी आहे, ज्यांनी एखाद्या विषयाचा अभ्यास केला की सरकारला मानावा लागतो, त्यांना आपण एक काम दिलं, ते काम पूर्ण होत आलेलं आहे. आणि बापू म्हणाल ते बरोबर आहे की सकारात्मक तो रिपोर्ट आहे आणि तो रिपोर्ट आता आल्यामुळे त्या रिपोर्टला जोडून आपण आता आपलं निवेदन केंद्र सरकारला देणार.
भाजप सरकार हे आरक्षणाबाबत टाटा इन्स्टिट्यूटच्या सल्लागाराने अहवाल तयार करते. या माध्यमातून धनगर समाजाला लवकरच हक्काचं आरक्षण दिलं जाईल असं आश्वासन मंत्री पाटील यांनी दिलं. सरकारनं येत्या मार्च अखेर धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती लागू कराव्यात अशी आग्रही मागणी समाजाचे नेते विलासराव वाघमोडे यांनी केली. मात्र मार्च अखेर आरक्षणाबाबत निर्णय झाला नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह सर्व जिल्ह्यातील पालकमंत्र्यांच्या निवासस्थानासमोर ढोल बजाव आंदोलन करण्याचा इशारा विलासराव वाघमोडे यांनी दिलाय.
वर्ष आरक्षणाची मागणी आमची पेंडिंग आहे. त्याकरता प्रत्येक राजकारण्यानं आम्हाला मताचा वापर केला आमच्या व आम्हाला झुलवत ठेवलं, परंतु आता आम्ही थांबण्याच्या मनस्थितीत नाही आहोत. जर मार्चच्या आधी आम्हाला आरक्षण नाही मिळालं तर आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या दारात प्रतिकात्मक बिरदेव मंदिर व ढोल वाजवाचा कार्यक्रम करा, तसंच पालकमंत्र्यांच्या दारात बी प्रतिकात्मक बिरदेव मंदिर व ढोल वादनाचा कार्यक्रम करत आहोत व प्रत्येक जिल्ह्यात असे मोर्चे निघतील.
दरम्यान शिवाजी पुलावर झालेल्या अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या माजी उपमहापौर दिगंबर फराकटे यांच्यासह कार्यकर्त्यांचा सत्कार संघटनेच्या वतीनं पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या मेळाव्यासाठी जिल्हाध्यक्ष कृष्णात शेळके, अशोकराव कोळेकर, रामभाऊ डांगे, संजय माने, सुलोचना नायकवडी, बाळासाहेब मोटे, दीपक शेळके, बाबुराव बोडके, राजेंद्र कोळेकर यांच्यासह धनगर समाज बांधव उपस्थित होते. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.